ओम नमः शिवाय. उदरश्वास, प्रसन्न बाळंतपण, प्रसन्न स्थिती, भाग 3. शिरीष पटवर्धन सविनय सादर, 6 जुलै 2024. प्रसन्न बाळंतपण ही कल्पना, संकल्पना, विचारधारा कुटुंबातील सर्वांसाठीच लागू आहे. फक्त महिलेसाठी, फक्त ज्या स्त्रीला मूल होणार आहे तिच्यासाठी नव्हे, तर नवरा, सासू, सासरे, दीर या सर्वांनी यात लक्ष घातलं पाहिजे. कारण इतर वातावरण प्रसन्न असेल तरच याचा फायदा होईल. पूर्णविराम. भुकेच्या 50% कमी खाणे आणि 50% कमी बोलणे या दोन सिद्धांतांच्या बरोबरीने, सूत्रांच्या बरोबरीने 100% उदरश्वास हा तिसरा सिद्धांत, सूत्र पक्के ध्यानात ठेवा. याची जाणीव डॉक्टर अनिल पटवर्धन, बाल आरोग्य तज्ज्ञ, बारडोली, गुजरात यांच्याबरोबरील चर्चेत झाली. प्रत्येक आसन जास्त वेळ केल्याने, त्या स्थितीत राहिल्याने आपोआप उदरश्वास म्हणजेच ॲबडॉमिनल किंवा डायफ्रॅमॅटिक ब्रीदिंग, श्वासोश्वास केला जातो. या वस्तुस्थितीमुळे त्यांना असे लक्षात आले की आपले ट्रायग्लिसराईड कमी झाले आहे, ही प्रचिती त्यांना आली. हे आसन स्थिती जास्त वेळ केल्याने घडते. हाच उदरश्वास बहुतांश आसनांमध्ये घडतो. ही घडणारी क्रिया संपूर्ण दिवस 100% अंमलात आली तर आपोआप शारीरिक म्हणजेच कायिक, वाचिक आणि मानसिक स्थितीमध्ये चांगला सकारात्मक बदल घडेल. पूर्णविराम. याचाच एक भाग म्हणून मकरासनात, बेंबीच्या भागात आणि शवासनात पाण्याने भरलेली शेकावयाची पिशवी पोटावर ठेवल्याने उदरश्वासाची क्रिया जाणीवपूर्वक, लक्षपूर्वक होईल आणि मग पांडुरंग कृपेने उदरश्वास ही आपली सहज स्थिती होईल. याबाबतच्या निःशुल्क, विनामूल्य, मोफत मार्गदर्शनाचा लाभ दर गुरुवारी पुणे येथे पूर्वनियोजित वेळेनुसार जरूर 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 घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.